माळशिरस तालुक्यातील पिलीव इथं 7 डिसेंबर रोजी रात्री 12 ते पहाटे 3 वाजेच्या सुमारास चार ठिकाणी अज्ञात चोरट्यांनी बंद दरवाजाची कुलपे तोडून घरात प्रवेश करून कपाटात ठेवलेली रोख रक्कम, सोन्या चांदीचे दागिने व इतर मौल्यवान किमती वस्तूंची चोरी केल्याचं उघडकीस आलंय. यामध्ये हनुमान तालमीजवळील राहणारे रघुनाथ देवकर यांच्या घरातील कपाटातील सोन्या चांदीचे 25-30 हजाराचे दागिने, राजेंद्र कस्तुरे यांच्या घरातील कॅमेरा, चांदीच्या ट्रॉफी, विलासराव माने यांच्या घरातील कपाटाची मोडतोड करत LED TV चोरून नेला. मुख्य पेठेतील हॉटेल चालक मनोहर माळी यांच्या कपाटातील रोख रक्कम अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली आहे. या घटनेची माहिती समजताच पिलीव पोलीस स्टेशनचे हवालदार धनाजी झगडे व दत्तात्रय खरात यांनी सर्व घटनास्थळी जाऊन रीतसर पंचनामा केलाय. या चोरीच्या घटनेचा अधिक तपास माळशिरस पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नारायण पवार यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार धनाजी झगडे करत आहेत.